नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. अँकर कसा निवडला जातो हा प्रश्न थोडा अवघडच आहे, समर विचार करत म्हणाला. का अवघड आहे? दर्पणने त्याला पाहून विचारलं. म्हणजे बघ ना, अँकर असाच नाही निवडला जात. खूप काही गोष्टी आहेत त्यामागे ज्या आम्हालाही माहिती नाहीये. अँकरची ओळख पटवणारी फक्त एकच व्यक्ती आहे आणि त्या म्हणजे हेरा. मागून मौर्य येत म्हणाला. असं का बरं? दर्पणने विचारलं. कदाचित स्पर्शाने कळत असेल किंवा मग आणखी काही गोष्टी असतील खास, समर म्हणाला. पण मी त्यांना ह्या आधी भेटले पण नाहीये, मग त्यांना कसं कळालं की मीच अँकर आहे म्हणून? दर्पणने विचारलं. तू भेटली आहेस दर्पण हेरांना, मौर्य तिच्या हातात कॉफी मग देत म्हणाला. नाही तर? दर्पण आठवत म्हणाली. त्या आजी आठवतात का ज्या चक्कर येऊन हॉस्पिटलच्या गेटवर पडल्या होत्या? मग तू त्यांना आणलं होतं आतमध्ये? मौर्य आठवण करून देत म्हणाला. दर्पणने आठवायचा प्रयत्न केला. तिला आठवलं की तिने त्या आजींना मदत केली होती. तू त्यांना चहा आणि बिस्किट पण आणून दिले होतेस, मौर्य तिच्या चेहऱ्यावर असलेले भाव पाहून म्हणाला. हो, आठवलं. अच्छा, तरीच मी म्हणते की मी त्यांना कुठे पाहिलं आहे, स्वतःलाच टाळी देत दर्पण म्हणाली. हेरांना पाहिलं तेव्हापासून ती विचार करत होती की तिने त्यांना कुठेतरी पाहिलं आहे म्हणून. तिने आठवलं आणि तिच्या चेहऱ्यावर एकदम आनंद आला. <laughs> ही वेडी आहे खरंच, गालात हसत समर स्वतःला म्हणाला. मग कुठपर्यंत आला सिमीवनचा अभ्यास? मौर्यने सोफ्यावर बसून समोर पकडलेले फोटोज पाहत विचारलं. आत्ताशी तर सुरू केला आहे, दर्पण समोर पडलेला पसारा पाहून म्हणाली. चालू द्या मग, मला सर्जरी आहे, मी जातो, म्हणत मौर्य बॅग घेऊन उठला. बाय चित्रगुप्त, दर्पण हसून म्हणाली. मार खाशील दर्पण, मौर्य दरवाजातून ओरडून म्हणाला. दर्पण त्यावर खळखळून हसली. समरने तिला असं हसताना पाहिलं आणि मान डोलवत तो किचनकडे गेला. त्याने त्याच्यासाठी पण कॉफी आणली आणि घेऊन परत दर्पण शेजारी बसला. तुम्ही एवढे वाईट का वागत होतात माझ्याशी? कॉफी मगच्या कडेवर बोट फिरवत दर्पणने विचारलं.
कारण तू वागतच तशी होतीस. तिला पाहून हसत तो म्हणाला. हे हसणं बंद करा हा तुम्ही, हल्ली फार वाढलं आहे तुमचं हे असलं वागणं. त्याला डोळे दाखवून दर्पण म्हणाली. अरे म्हणजे? हसत समरने विचारलं. हे पहा परत. त्याच्याकडे बोट करून दर्पण म्हणाली. पण वाईट काय आहे त्यात? तिच्या प्रतिक्रिया पाहून समर आणखी हसत म्हणाला. तुम्ही असे हसायला लागले की मला सगळंच विसरायला होतं. दर्पण त्याला पाहून हळूच म्हणाली. म्हणजे? समरने हसू थांबवून तिला पाहून विचारलं. काही नाही, सोडा, आपण कुठे होतो? दर्पण फोटो जमा करत म्हणाली. नाही नाही, असं कसं, सांग लवकर. तिचा दंड पकडत समर म्हणाला. असंच आहे ते, आपल्याला सिमिवनबद्दल जाणून घ्यायचं आहे ना. अहो वेळ कमी आहे आपल्याकडे. दर्पण विषय टाळत म्हणाली. नाही तर सांग आधी, काय विसरायला होतं तुला? समरने एक गोड हसू ओठांवर आणत दर्पणला विचारलं. दर्पण अचानक शांत झाली. तिचं लक्ष त्याच्या ओठांवर खिळून राहिलं. किती मोहक हसू होतं त्याचं. कदाचित ह्याचमुळे तो जास्त हसत नव्हता. हेच असं मोहक हसून काय मिळतं तुम्हाला? एकटक त्याच्या ओठाकडे पाहत दर्पण म्हणाले. तू नको पाहूस ना मग. हसू तसंच ठेवून तो दर्पणच्या डोळ्यांकडे पाहत म्हणाला. राहवत नाही ना पाहिल्याशिवाय. दर्पण पुटपुटली. समरने तिचा दंड पकडून तिला जवळ ओढलं. दोघांमधलं अंतर कमी झालं होतं. समरचा चेहरा दर्पणच्या चेहऱ्याच्या एकदम जवळ होता. दर्पणने एकदा त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि एक नजर त्याच्या ओठांवर टाकली. समर जवळ येतोय हे पाहून तिचे डोळे आपोआप बंद झाले होते. अचानक समरचा फोन वाजला आणि दर्पण दचकून मागे झाली. तिला समजायला उशीर झाला की ती वाहवत गेली होती. तिने कपाळावर हात मारून घेतला. हो, बोलतोय. डॉक्टर? हो, आहेत ना. कुठे? काही सिरियस? ठीक आहे, येतो आम्ही. हो हो, लगेच येतो. हो हो. समर घाईने फोन ठेवत म्हणाला. काय झालं?
दर्पणने घाईने विचारलं. आपल्या बिल्डिंगमध्ये कोणीतरी गरोदर स्त्री आहे, तिला काहीतरी त्रास होतोय बहुतेक, तुम्हाला यावं लागेल पाहायला, समर घाईने म्हणाला. मी आलेच बॅग घेऊन, म्हणत दर्पण घाईने बेडरूमकडे गेली. तिने तिची बॅग आहे तशी घेतली आणि बाहेर आली. समरने फ्लॅट नंबर विचारून घेतला आणि दोघे सोबत बाहेर पडले. कधीपासून होतोय त्रास? दर्पणने त्या स्त्रीला पाहून विचारलं. तासभर झाला असेल. मला वाटलं की नॉर्मल दुखणं आहे, पण आता खूप त्रास होतोय, ती स्त्री म्हणाली. कितवा महिना आहे? दर्पणने चेक करत विचारलं. 9वा सुरू होईल पुढच्या आठवड्यात, ती स्त्री म्हणाली. लेबर पेन आहे हे, दवाखान्यात जावं लागेल लगेच. घरी आहे आणखी कोणी? दर्पणने विचारलं. नाही, मी माझ्या नवऱ्याला फोन केला होता पण ते उचलत नाहीयेत, वेदना रोखून ठेवत ती स्त्री म्हणाली. समर, ह्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल, हेल्प करता का प्लीज? दर्पणने विचारलं. हो, उचलून घेतलं तर चालेल का? समरने थोडंसं उघडून विचारलं. हो, ॲम्ब्युलन्स यायला वेळ लागेल, नाहीतर आपण तसंही गेलो असतो, दर्पण म्हणाली. नाही, गाडीच्या चाव्या आणल्या आहेत मी, चला, समर म्हणाला. मॅम प्लीज ह्यांना मदत करू द्या, दर्पण त्या स्त्रीला पाहून म्हणाली. हो, प्लीज प्लीज माझ्या बाळाला वाचवा, ती स्त्री दर्पणच्या हाताला पकडून म्हणाली. काहीच नाही होणार तुमच्या बाळाला, दर्पण विश्वासाने म्हणाली. समरने त्यांना उचलून घेतलं. दर्पणने लिफ्टचं बटन दाबलं. पार्किंगमध्ये येऊन दर्पणने गाडीचा दरवाजा उघडला आणि समरने त्यांना मागच्या सीटवर बसवलं. दर्पण पण मागेच बसली. समरने पटकन गाडी सुरू केली. डोळे बंद करू नका, मोठे श्वास घ्या आणि घाबरू नका अजिबात, दर्पण त्यांना पाहून म्हणाली. प्लीज प्लीज माझ्या बाळाला वाचवा, खूप वर्षांनी आम्हाला बाळाचा आनंद मिळतोय, ती स्त्री रडत म्हणाली. हो समर, जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर चला, दर्पण घाईने म्हणाली. हो, समर म्हणाला. हॅलो, डॉक्टर राव बोलतीये. प्लीज गायनोकोलॉजिस्टला सांगून ठेवा की मी एक पेशंट घेऊन येत आहे. 8वा महिना सुरू आहे, लेबर पेन पण आहे त्यांना, लगेच डिलिव्हरी करावी लागेल. मी 10 मिनिटात तिथे येईल. स्ट्रेचर आणि मदतीसाठी नर्सला गेटजवळ पाठवा. डॉक्टर रंजना आहेत, त्यांना कळवून ठेवा, दर्पण फोनवर म्हणाली.
दर्पणने फोन ठेवला. ती त्या स्त्रीला आधार देत होती. समर जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत होता. त्याने 10 मिनिटात गाडी हॉस्पिटलमध्ये पोहोचवली होती. बाहेर वॉर्ड बॉय, स्ट्रेचर आणि नर्स उभ्या होत्या. समरने त्यांना मदत केली. समरने गाडी एका बाजूला लावली आणि तोही त्यांच्यासोबत आत आला. दर्पणने डॉक्टरांना सगळी केस समजावून सांगितली. सगळेजण एकसोबत डिलिव्हरी रूममध्ये गेले. समर बाहेरच उभा होता. 5 मिनिटात दर्पण बाहेर आली. तिने तिचा मोबाईल आणि बाकी सामान समरच्या हातात दिलं. हा त्यांचा मोबाईल आहे, पासवर्ड काढून टाकला आहे त्याचा. त्यांच्या घरच्यांशी संपर्क करायला प्रयत्न करा. मला आत थांबावं लागेल, ठीक आहे? दर्पण घाईने म्हणाली. हो, ऑल the best, समर तिला पाहून म्हणाला. Thanks, दर्पण म्हणाली. ती घाईने आत निघून गेली. समर तिथे असणाऱ्या बेंचवर बसला. तिने त्या स्त्रीच्या घरी कॉल केले आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये बोलवून घेतलं. तासाभरानंतर समरच्या समोरचे दरवाजे उघडले. दर्पण हसऱ्या चेहऱ्याने बाहेर आली. तिच्या मागून डॉक्टर आणि नर्स पण बाहेर आल्या. मुलगी झाली आहे, दर्पण समरला पाहून म्हणाली. कॉंग्रॅच्युलेशन्स, समर त्याच्या शेजारी उभ्या असणाऱ्या मुलाला पाहून म्हणाला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहून दर्पणच्या डोळ्यात पण अश्रू आले. तिने आनंदाने समरला पाहिलं. डॉक्टरने बाळाला त्याच्या बाबांच्या हातावर दिलं. 8व्या महिन्यात होऊन पण बाळ एकदम ठणठणीत आहे आणि बाळाची आई पण सुखरूप आहे, डॉक्टर आनंदाने म्हणाल्या. Thank you doctor and thank you Darpan, बाळाचे बाबा आनंदाने म्हणाले. दर्पणच्या डोळ्यातलं पाणी गालांवर आलं होतं. तिने परत एकदा समरला पाहिलं. समर पुढे आला आणि त्याने तिला मिठी मारली. एका क्षणाला असं वाटलं होतं की मी बाळाला नाही वाचवू शकत, पण शक्य झालं ते समर. दर्पण समरला मिठी मारून हळूच म्हणाली. खूप छान काम केलं आहेस आज तू, समर तिच्या पाठीवर थोपटत म्हणाला. दर्पण त्याच्यापासून दूर झाली आणि त्याला पाहून म्हणाली, मी आलेच फ्रेश होऊन. मी आलो खालून, वाट पहा इथे, समर पण तिला पाहून म्हणाला. दर्पणने मान डोलावली. काही वेळ ती डॉक्टरशी बोलली. तीही फ्रेश व्हायला निघून गेली. काही वेळात समर परत तिथे आला. त्याने दर्पणच्या अंगावर त्याचं जॅकेट ओढून दिलं, कारण ती घरच्या कपड्यात हॉस्पिटलमध्ये आली होती. येताना तिच्याही लक्षात आलं नव्हतं की ती अशी आली आहे ते. तिने ते घातलं आणि दोघेही हॉस्पिटलमधून पार्किंगमध्ये आले. Thank you मदत करण्यासाठी, दर्पण गाडीकडे चालत येत म्हणाली. Welcome ma'am, समर हसून म्हणाला. दर्पण पण हसली. तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता.
चला, आपलं सिमीवन अर्धवट राहिलं आहे, दर्पण गाडीमध्ये बसत म्हणाली. हो ना, पुढे काय जाणून घ्यायचं आहे तुम्हाला? गाडी सुरू करत समरने विचारलं. क्षिपाबद्दल, उत्सुकतेने दर्पण म्हणाली. ओके, मग आता क्षिपाचा धडा सुरू करू गेल्यावर, समर हसत म्हणाला. हसू नका बरं असे, दर्पण त्याला पाहून परत म्हणाली. तसा तो आणखी मोठ्याने हसला. दर्पणच्या समोर स्क्रीनवर एका सुंदर मुलीचा ब्लॅक अँड व्हाईट फोटो दिसत होता. ती एकटक त्या फोटोकडे पाहत होती. समरने तिच्या समोर एक प्लेट ठेवली आणि तिच्या शेजारी तो सोफ्यावर बसला. दर्पण सोफ्याला टेकून खाली बसलेली होती. तिने समरकडे अजूनही पाहिलं नव्हतं, कारण ती फोटो पाहण्यात गुंग होती. दर्पण, जखम पाहू, समर तिचं डोकं वळवत म्हणाला. मौर्य करेल ना आल्यावर, दर्पण त्याच्याकडे न पाहता म्हणाली. निघाली आहे ड्रेसिंग दर्पण, म्हणत त्याने एका हाताने तिचं वळणारं डोकं पकडून ठेवलं. दर्पणने डोळे बारीक करून त्याला पाहिलं तसं त्याने हलकेच तिच्या नाकावर चिमटा काढला. आऊ म्हणत दर्पणने नाक चोळलं. समर गालात हसला आणि त्याने जखमेवर असलेलं बँडेज काढलं. दर्पणने डोळे मिटून घेऊन हाताच्या मुठी वळवल्या. सावकाश हा, दर्पण हळू आवाजात म्हणाली. हो मॅम, सावकाश करत आहे, समर जखमेवर फुंकर घालत म्हणाला. तुम्हाला ड्रेसिंग करता येते? दर्पणने डोळे बंद ठेवूनच विचारलं. मला तुमच्या मेंदूची सर्जरी पण करता येईल, करू का? समरने हसत विचारलं. नको, दर्पण घाबरून म्हणाली. करतो ना, समर हसत म्हणाला. नाही बाबा, एकच मेंदू आहे मला. एवढं ज्ञान कुठून आणता हो तुम्ही? दर्पणने विचारलं. मी माणूस नाहीये हे विसरताय का तुम्ही? समरने हसत विचारलं. हो ना, कधी कधी विसरायलाच होतं मला, दर्पण हसत म्हणाली. इथून पुढे नका विसरू, समर बँडेज लावत म्हणाला. हो, दात दाखवून हसत दर्पण म्हणाली. समरने हसत तिला पाहिलं आणि तिच्या हातात समोरचा बाऊल दिला. दर्पणने त्यात पाहिलं तर बरीच सारी फळं कापून एकत्र केलेली होती. ही क्षिपा आहे का? दर्पणने समोर असलेल्या प्रोजेक्टर स्क्रीनवर पाहत विचारलं. हो, ही क्षिपाच आहे, मोठा उसासा घेत समर म्हणाला.
तुम्ही भेटलाय का तिला? दर्पणने क्षिपाच्या फोटोवर असलेली नजर न हटवता विचारलं. हम्म, समर मान डोलवत म्हणाला. त्याचं एवढं शांत उत्तर आलेलं पाहून दर्पणने त्याच्याकडे पाहिलं. तो एकटक क्षिपाच्या फोटोकडे पाहत होता. तुम्ही हिला ओळखता जवळून? त्याच्या नजरा वाचत दर्पणने विचारलं. अगदी जवळून दर्पण, समर तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. कसं? प्रश्नार्थक नजरेने तिने विचारलं. माझं पहिलं प्रेम होती क्षिपा, समर क्षिपाच्या फोटोकडे पाहत म्हणाला. दर्पणचे डोळे आपसूक मोठे झाले. तिने गोंधळून एकदा फोटोकडे पाहिलं आणि एकदा समरकडे. समरने समोर असलेला रिमोट उचलला आणि स्क्रीनवर असलेला फोटो बदलला. समोर ब्लॅक अँड व्हाईट फोटो दिसत होता. दर्पणने नीट पाहिलं तर त्यात समर आणि क्षिपा दिसत होते. क्षिपा होती तेव्हा तुम्ही होतात? दर्पणने आश्चर्याने विचारलं. हो, समर मान डोलवत म्हणाला. क्षिपा खरंच खूप सुंदर दिसत होती. समर पण तितकाच साजेसा दिसत होता तिच्या बाजूला. दर्पणने दोघांना पाहिलं आणि मोठा उसासा सोडला. सुंदर आहे क्षिपा, कोणीही प्रेमात पडेल तिच्या, दर्पण फोटोकडे पाहत म्हणाली. हो ना, समर पण फोटोकडे पाहत म्हणाला. त्याला असं अचानक शांत झालेलं पाहून दर्पणला कसं तरीच झालं. त्याच्या बाजूने असलेली शांतता तिला अस्वस्थ करत होती. तिने वळून त्याला पाहिलं. तो मगाशी तिच्या शेजारी येऊन बसला होता. मला आवडेल तुमची प्रेमकथा ऐकायला, दर्पण त्याच्याकडे वळून बसत म्हणाली. आमची प्रेमकथा? हा, म्हणत समरने एक मोठा पॉज घेतला आणि तो पुढे काही बोलणार तेच समोरून दरवाजा न उघडता कोणीतरी आत आलं. येऊ शकतो का? लुसिनाने विचारलं. दर्पणने घाबरून तिकडे पाहिलं. घाबरल्यामुळे ती थोडीशी समरकडे सरकली होती. क्षणात समरचा मूड बदलला. त्याने हसून तिला पाहिलं आणि एका बाजूने तिच्या खांद्यावर हात ठेवला. आपलीच माणसं आहेत ती दर्पण, समर हळूच तिला म्हणाला. हा, मी माणूस आहे ना, मला सवय नाही असं दरवाजा न उघडता माणसाला आत आलेलं पाहणं, दर्पण घाबरून समरला पाहून म्हणाली. लुसिना आणि जुनोने दोघांना असं पाहिलं आणि ते गालात हसले. दोघेही आत आले. जुनो, कॉफी बनवून आण, म्हणत लुसिना सोफ्यावर येऊन बसली.
जुनूने काहीतरी बोलायला तोंड उघडलं आणि ते परत बंद केलं. तो किचनकडे गेला. दर्पणने गोंधळून दोघांना पाहिलं. ती अजूनही समरच्या जवळच बसलेली होती आणि अजूनही समरचा हात तिच्या खांद्यावर होता. आम्हाला एवढंही घाबरायची गरज नाहीये दर्पण, लुसीना हसत म्हणाली. सॉरी, म्हणत ती पटकन समरपासून दूर झाली. मला काही त्रास नव्हता पण, समर हसत खांदे उडवत म्हणाला. लुसिनाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. समरला असं हसताना पाहणं म्हणजे एक चमत्कारच आहे सिमिवनसाठी. दर्पणने गोंधळून लुसिनाची नजर पाहिली. लुसिना आहात ना तुम्ही? दर्पणने विचारलं. हो, लुसिना चेहऱ्यावर हलकसं हसू ठेवत म्हणाली. जुनूने सगळ्यांसाठी कॉफी बनवून आणली. दर्पण नाही म्हणणार होती, पण असं नाही म्हणणं चांगलं वाटत नाही म्हणून त्याने कॉफी मग घेतला आणि तो समोरच्या टेबलवर ठेवला. क्षिपाबद्दल बोलणं सुरू होतं, मग म्हणलं यावं आपण पण. जुनो लुसिना शेजारी बसत म्हणाला. तुम्हाला कसं कळलं? दर्पणने अडखळत विचारलं. सिमिवनचा प्रत्येक माणूस एका धाग्याने जोडला गेला आहे. तो कुठेही असला तरी हेरा आणि आम्हाला कळतं की तो कुठे आहे आणि काय करत आहे ते, लुसिना म्हणाली. असं कसं पण? आश्चर्याने दर्पण म्हणाली. असंच आहे ते, फक्त त्यासाठी लक्ष एका ठिकाणी असणं खूप जास्त गरजेचं असतं, समर तिला पाहून म्हणाला. म्हणजे मौर्य आत्ता कुठे आहेत ते पाहू शकता तुम्ही? दर्पणने विचारलं. हो, सर्जरी सुरू आहे ना त्याची आत्ता, जुनो क्षणात म्हणाले. आणि आता अक्षा बाल्कनीमधून आत येईल, लुसिना म्हणाल्या आणि बाल्कनीचा दरवाजा धाडकन उघडला. ह्यावेळी दर्पण जोरात दचकली आणि ती समरच्या एकदम जवळ सरकली. पाय पोटाशी घेऊन आणि समरचा टी शर्ट हातात घट्ट पकडून ती घाबरून बाल्कनीच्या दरवाजात पाहत होती. सॉरी, मला मेसेज उशिरा मिळाला, त्यामुळे थोडा उशीर झाला मला. अक्षा धापा टाकत म्हणाली. दर्पणने डोळे घट्ट बंद करत श्वास घेतला आणि अवघडून समरला पाहिलं, जो गालात हसत होता. डोळ्यानेच त्याने ठीक आहे असा इशारा केला. दर्पणने त्याचा टी शर्ट सोडला आणि ती परत सरकून बसली.
ती नवीन आहे अक्षा ह्या सगळ्यासाठी, समर कडक शब्दात म्हणाला. सॉरी सॅम, अक्षा डोळे दाखवून म्हणाली. अक्षा पण तिथे येऊन बसली. तिने समोर टीपॉयवर ठेवलेला कॉफी मग उचलला आणि समोर स्क्रीनवर पाहिलं. माझा होता तो, दर्पण ऐकू जाणार नाही अशा आवाजात म्हणाली. समरने तिला पाहिलं आणि त्याचा कप तिच्या समोर ठेवला. दर्पणने त्याच्याकडे पाहिलं आणि मग त्याचा कप घेतला. सॅम, तू होतास जेव्हा क्षिपा होती? अक्षाने फोटोज पाहत विचारलं. मान डोलवत तो म्हणाला. आम्हाला नव्हतं माहिती तू होतास म्हणून, अक्षा म्हणाली. म्हणून लहान आहात तुम्ही अक्षा, टोमना मारत समर म्हणाला तसं अक्षाने तोंड वाकडं केलं. क्षिपा जन्माला आली तेव्हापासूनच राक्षस होती का? दर्पणने विचारलं. तिचा जन्मच एक कोडं होतं सिमिवनसाठी, समर तिच्याकडे पाहून म्हणाला. असं का? दर्पणने स्क्रीनवर पाहत विचारलं. स्क्रीनवर असलेला फोटो पाहून दर्पणचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. क्षिपा सिमिवनचा भाग होती? दर्पणने आश्चर्याने विचारलं. हो, लुसीना गंभीरपणे म्हणाली. मला समजत नाहीये काहीच, दर्पण गोंधळून म्हणाली. क्षिपा जगाला वाचवणाऱ्या घटकात होती असं आम्हाला वाटायचं, पण तिचा उद्देश जग संपवणं आहे हे आम्हाला माहिती नव्हतं, जुनो फोटोकडे पाहत म्हणाले. दर्पणला आत्ता समजलं होतं की क्षिपाचा विषय किती गंभीर आहे ते. ती सगळ्यांशी जोडली गेली आहे याचा अर्थ ती खरंच खूप घातक आहे.